वाशिम जिल्ह्यामध्ये जवळपास 4000पेक्षा जास्त चियाची लागवड केलेली आहे. मग त्या उद्देशाने आम्ही प्रत्यक्ष निमजला भेट दिली, तिथल्या बाजार समितीचा आढावा घेतला, पाहणी केली आणि असं लक्षात आलं की आपल्या शेतकऱ्याला बराच काही जो त्रास होतो त्यासाठी आपण वाशिम बाजार समितीमध्येच आपल्या चियाची खरेदी विक्रीचा व्यवहार कसा करता येईल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. माननीय जिल्हाधिकारी मॅडम सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रक्रिया सुरू केली आणि त्याचं फलित म्हणून वाशिम बाजार समितीमध्ये चियाचा मुहूर्त केलेला आहे आणि चिया मुहूर्त केल्यामुळे आणि विशेष म्हणजे पहिल्याच मुहूर्तावर चियाला उच्चांकी भाव मिळाला, जवळपास 23,000चा भाव मिळालेला आहे. शेतकरी बांधव समाधानी आहेत. माझं शेतकरी बांधवांना आव्हान आहे, आपण आपल्याकडे जो चिया येणार आहे, निघणार आहे, तो वाशिम बाजार समिती विक्रीसाठी आणावा असे मी बाजार समितीचा सभापती या नात्याने आव्हान करतो आणि बाजार समितीकडून ज्या सुखसुविधा लागतील त्या आम्ही देण्यासाठी सदैव तत्पर आहोत असे मी त्यांना ग्वाही देतो.
माझा चिया पूर्ण 6 एकर होता, पण मी सुरुवातीला आता 1.5 एकरातला काढला, तर 1.5 एकराला मी फक्त 7,000 रुपये खर्च आला आणि दुसरा बाकी याला पूर्ण फवारणी नाही, काय नाही, काहीच नाही आणि अपेक्षेप्रमाणे फुल भावही मिळाला. तर गव्हापेक्षाही कमी पाणी याला लागतात आणि येत नाही, जनावराचा त्रास नाही, काय नाही, काहीच नाही. बाकी फवारणी नाही, काय नाही, दुसरं काही मेंटेनन्स नाही, काहीच नाही. एक वेळ पेरून टाकलं, पाणी देणं बस.
पूर्वी जिल्ह्यामध्ये शेतकरी चिया घेत नव्हते, पण आपल्याला पर्यायी पीक हरभरा आणि गव्हासाठी हवं होतं की शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळावं आणि फक्त 3-4 कास्तकार इथे घेत होते 3 वर्षापूर्वी. मान्य जिल्हाधिकारी महोदय जेव्हा आपल्या जिल्ह्यामध्ये आले आणि तेव्हा त्यांनी सहज आम्हाला सांगितलं की मी ॲमेझॉनवरून चिया घेते आणि तो इतका महाग असतो, तर आपल्या जिल्ह्यात हा चिया येऊ शकतो का? तर आम्ही सुद्धा थोडा अभ्यास केला, आम्हाला लक्षात आलं की आपल्या जिल्ह्यामध्ये हे पीक येऊ शकतं, कारण त्याला काही खूप पाणी लागतं असं नाही आहे, जनावरांचा त्रास नाही आहे, त्याच्याशिवाय ह्याच्यावर कीटकनाशकांची फवारणीसुद्धा करावी लागत नाही. तर मग आपण याच्यामध्ये आत्माच्या माध्यमातून डेमॉन्स्ट्रेशन्स असतील, शेतीशाळा आहे, बायर सेलर मीट आहे, ते घेण्याचा प्रयत्न केला आणि याच्यातून इतकी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या माध्यमातून सुद्धा इतकी प्रचार प्रसिद्धी झाली की शेतकऱ्यांपर्यंत हा पीक आपोआप गेलं आणि शेतकऱ्यांनी सुद्धा हे लागवड केली आणि आत्ता जवळपास 3800 ते 4000 हेक्टरवर तिसऱ्या वर्षामध्ये लागवड झालेली आहे. त्यामुळे आम्हाला मोठा प्रश्न होता ह्याच्या मार्केटिंगचं, कारण शेतकऱ्यांना नीमचला जावं लागत होतं. शेतकऱ्यांना अजून चांगला भाव मिळावं तर इथल्या लोकांचा, आपल्या शेतकऱ्यांचं जीवनमान कसं उंचावावं म्हणून चिया या जिल्ह्यामध्ये आला. त्याच्यासाठी APMCने सुद्धा पुढाकार घेऊन सगळी प्रोसेस वेळेत पार पाडून याच्यामध्ये चिया खरेदीचा मुहूर्त साधलेला आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी, आम्हाला सुद्धा प्रशासन, कृषी विभाग, आत्मासाठी ही खूप आनंदाची बाब आहे. अशाच पद्धतीने जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळावं, उत्पन्न मिळावं यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू.
News 1 Maharashtra.